सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रीचा उत्सव म्हणजे भक्ती आणि देवीच्या कृपेचा अनुभव. या नवरात्रीत एक विशेष परंपरा पाळली जाते, ती म्हणजे सुवासिनी भोजन. पण का बरं या सुवासिनीला भोजन घालण्याला इतकं पावन का मानलं जातं? चला आज आपण त्यामागचं पौराणिक रहस्य जाणून घेऊया. पौराणिक कथेमध्ये म्हणजे देवी भागवत पुराणामध्ये मार्कंडेय पुराणातील दुर्गा सप्तशतीमध्ये असं वर्णन केलेलं आहे, जेथे स्त्रियांचा सन्मान केला जातो तेथे देवताचा वास असतो आणि म्हणूनच सुवासिनींना भोजन घालणे म्हणजे देवीला थेट अन्न अर्पण करणे आहे. त्याच्यामधली आपण कथासुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली की राजा सुरताने नवरात्री व्रत केलं होतं आणि सुवासिनी भोजनसुद्धा केलेलं होतं. असं सुद्धा मी कथा सांगितलेली, मागचा व्हिडिओ तुम्ही पहा घटस्थापनेचा, त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि सुरत राजाने ही देवीची पूजा अर्चना केली होती नवरात्रामध्ये आणि सुवासिनीला आमंत्रित करून त्यांना भोजन घातले होते आणि ओटीसुद्धा भरली होती. यामुळे देवी प्रसन्न झाली आणि त्यांचे सर्व दुःख नाहीसे झाले. आजही हीच परंपरा जिवंत आहे, सुवासिनी भोजन, आणि ही देवीच्या कृपेची गुरुकिल्ली आहे असंच मला वाटतं. अजून एका पुराणामध्ये सांगितलेलं आहे, म्हणजे प्राचीन पुराणामध्ये देवी भागवतचा मार्कंडेय पुराणामध्येच उल्लेख आढळतो. सुवासिनी भोजनाची परंपरा ह्याच्यामध्ये आढळते. त्याच्यामध्ये असं सुद्धा सांगितलेलं की सुवासिनी स्त्री म्हणजे विवाहित स्त्री, जी अखंड सौभाग्याचं प्रतीक मानलेली आहे. त्याच्यामध्ये एक सुंदर वचन म्हणजे अजून एक मला हिंदू धर्मात एक सुंदर वचन पण आहे, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रम्यते तत्र देवता. म्हणजेच याचा छोटा अर्थ मी सांगते की ज्या ठिकाणी स्त्रियांना सन्मान मिळतो, पूजले जाते, त्यांची तेथे देवतांचा वास असतो. म्हणूनच नवरात्रीत सुवासिनींना भोजन घालणे म्हणजे प्रत्यक्ष देवीचे पूजन करणे आहे. नवरात्रीमध्ये सप्तमी, अष्टमी, नवमी किंवा पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी सुवासिनींना भोजन घालण्यात येतं आणि घातलं जातं, हे शुभ मानलेलं आहे. काही काही जण तर दररोज 9 दिवस सुवासिनींना भोजन घालतात, असं सुद्धा काही काही परंपरा आहे. आणि काही काही नाही जमलं तर किमान घटस्थापनेच्या दिवशी आणि त्याच्यानंतर शेवटच्या नवमीच्या दिवशी तर आवर्जून सुवासिनीला बोलवावं आणि जेवण भोजन द्यावं. त्याच्यानंतर आपण कसं बोलवायचं, काय करायचं, कशी छोटी पद्धत मी सोप्या पद्धतीनं सांगितलेली आहे, सांगते. तर सुवासिनींना भोजन करताना आधी आपण सुवासिनींचा सादर निमंत्रण द्यावं, म्हणजे त्यांच्या घरी आधी जाऊन सांगावं की आमच्याकडे घटस्थापनेच्या दिवशी आणि नवमीच्या दिवशी तुम्ही जेवायला या आमच्याकडे. घरी आल्यानंतर त्यांचे पाय धुवायचे, त्यांना आसनावर बसायचं, कुंकुम, अक्षदा, फुले लावून त्यांचा सन्मान करायचा. पाय धुणे म्हणजे पाद्यपूजा आहे आणि त्यांना आवडत असलं तर मळवटसुद्धा भरायचं, कारण आपण देवी स्वरूप मानलेलं असतो सुवासिनीला, त्याच्यामुळे आपण देवीचं जसं मळवट भरतो तसं सुवासिनीचं पण भरायचा. त्याच्यानंतर त्यांची ओटी भरायची, त्याच्यामध्ये ओटीमध्ये नारळ, तांदूळ, फुले आणि आपली यथाशक्ती असलं तर साडी, खण काही जे आपलं यथाशक्ती आणि तांबूल असं त्यांना अर्पण करायचं आणि त्यांची ओटी भरायची. आणि देवीला अर्पण केलेला प्रसाद आणि शुद्ध अन्न म्हणजे सुवासिनीला ते भोजन द्यायचं. पाट, रांगोळी, त्यांची दक्षिणा द्यायची सुवासिनींना, एक भेटवस्तूसुद्धा द्यायची, एक चांगली आपल्याला आवडीनुसार आपण चॉईस करायची आणि ती पण द्यायची. त्यालासुद्धा ते सुद्धा शुभदायक असतं. हे एक दररोज करायचं असतं 9 दिवस. एखाद्या वेळेस आपल्याला काही कारणानिमित्त किंवा एखाद्या वेळेस नाही जमलं तर आपण घटस्थापनेच्या दिवशी आणि नवमीच्या दिवशी आवर्जन सुवासिनीला स्त्रीला बोलवायचं, सुवासिनी स्त्रीला, आणि तिचा मानपान करायचा, भोजन द्यायचं, ओटी विडा दक्षिणा सगळं आपण द्यायचं आपल्या यथाशक्तीप्रमाणे. ह्याच्यानंतर आपण ह्याचे हे देवी म्हणजे देवी पुराणामध्ये सुद्धा ह्याचं वर्णन झालेलं आहे. असं सांगितलेलं आहे की सुवासिनींना भोजन द्यायचं. आता आपण कोणतंही व्रत केलं तर आपण त्याची सांगता सुवासिनीला भोजन देऊनच सांगता करतो. म्हणूनच कोणत्याही कार्याचं किंवा सण असलो किंवा आपल्या नवरात्र असले, कोणते असले तर आपण सुवासिनी स्त्रीला आमंत्रित करून त्यांना भोजन अवश्य द्यायचं यथाशक्तीप्रमाणे. हे दिल्यानंतर काय होतं, आपण थोडक्यात मी इथं सांगते. सुवासिनी भोजनाने घरामध्ये दारिद्र्यता दूर होते, लक्ष्मी देवीचं कायम वास्तव्य राहतं आपल्याकडे, पती पत्नीच्या आयुष्यात सौख्य व मंगल नांदतं, संतती सुखसुद्धा मिळतं, आरोग्य चांगलं लाभतं. म्हणूनच हे भोजन म्हणजे केवळ अन्नदान नाही तर देवीच्या चरणी समर्पित केलेली एक भक्तिभावना आहे. आणि ही एक प्राचीन आहे, पहिल्यापासून सुरुवात झालेली आहे ह्याची. आता आज पण आता ही थोडीशी Lupt होत चाललेली आहे. हे आपण सुवासिनीला भोजन कसं काय आपले नवरात्रीचे सगळं आपण देव अर्चना Devi Archana सगळं झाल्यानंतर देवीची आरती करून मग सुवासिनीला भोजनाला आपण सुरुवात करायचं असतं. आणि त्यांचं हे जे आपण करतो तर हसत मुखानं करायचं, मनापासून करायचं, मनपूर्वक करायचं, तर त्याचं फळ आपल्याला अवश्य मिळतो. आणि भोजनानंतर त्यांचं चरण स्पर्श करायचं, सुवासिनी स्त्रीचं चरण स्पर्श करून त्यांचे आशीर्वाद घ्यायचे. असं मानलं जातं की हे आशीर्वाद त्यांचे म्हणजे स्वतः देवीचा आशीर्वाद असतो, असं सुद्धा अध्यात्मामध्ये सांगितलेलं आहे. हा विधी केवळ जेवणापुरता मर्यादित नाही, हे एक आहे स्त्री शक्तीचा एक सन्मान आहे. सुवासिनी स्त्री म्हणजे देवी पार्वतीचं रूपच मानलेलं आहे. म्हणजे देवीचं पार्वती, दुर्गा, लक्ष्मी तिन्ही आपण ज्या नवरात्रात तिन्ही देवींचं करतो ना, सरस्वती, लक्ष्मी आणि दुर्गा हे तिन्हीचं तसंच म्हणजे तिला संतुष्ट केलं तर आपण हे सुवासिनीला स्त्रीला संतुष्ट केलं तर दुर्गा, चामुंडा, महाकालीसुद्धा प्रसन्न होतात, असं सुद्धा अध्यात्मामध्ये मानलेलं आहे. सुवासिनीच्या भोजनातून भक्तामध्ये म्हणजे आपल्याला त्याची काय प्राप्ती होते, दानशक्ती, समर्पण, सेवा, भक्तिभाव आपल्याला जागृत होतो. ही कृती आपल्याला नम्रतेचा आणि कृतज्ञतेचा खरा धडा शिकवते. नवरात्रीची हे फक्त उपवास पूजेपुरती नसून ती आहे समाजातील एकोपा टिकवण्याची सुंदर संधी. सुवासिनी भोजनामुळे समाजातील परस्पर स्नेह वाढतो, आदरभाव वाढतो, घराघरात मंगल कार्यता टिकून राहते. स्त्री शक्तीला अग्रक्रम देण्याची एक परंपरा खरं तर आपली संस्कृती किती समृद्ध आहे हे दाखवून सुद्धा देते.
त्याच्यामध्ये मी आधीच सांगितलेलं आहे की त्याचे फायदे काय काय. तर सुवासिनी भोजन आपण दिल्यानंतर अखंड सौभाग्य प्राप्त होतं, समृद्धी, मंगल कार्यता टिकते, अपत्य सुख लागतं, आरोग्य चांगलं होतं, आपल्या जीवनात संकट असतं, संकटाचं निवारण, घरात शांती आणि आनंद राहतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देवी दुर्गा म्हणजे देवी प्रसन्न होऊन आपल्याला इच्छित फलसुद्धा देते, आपले मनोकामनासुद्धा पूर्ण करते. सुवासिनी भोजन हा केवळ एक विधी नसून देवीच्या कृपेचं दार उघडण्याचा एक मंगल प्रसंग आहे असंच मला वाटतं. नवरात्री म्हणजे केवळ उपवास, अर्चना, आरती नाही, तर त्या आपल्या संस्कृतीची, आपल्या मातृशक्तीची ओळख आहे. सुवासिनी भोजन ही परंपरा आपलं आजोळ किंवा आपले माहेर, सासर, आपल्या घरातील मोठ्यांनी जपली होती. ती त्या देवीच्या कृपेचा दरवळ प्रत्येक घरात होता, कारण सुवासिनीच्या आशीर्वादाशिवाय कुठलाच उत्सव पहिले पूर्वी पूर्ण होत नव्हता. पण ही आता हळूहळू ही परंपरा, सुंदर अशी परंपरा Lupt होत चाललेली आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण या विधीकडे दुर्लक्ष करत आहोत. मी देवीची कृपा मिळवायची असेल तर घरामध्ये सौभाग्य, समृद्धी आणि मंगलकार्यता नांदवायची असेल तर या रीतीला आपण पुन्हा जिवंत करायला पाहिजे. आपल्या घरातल्या नवरात्रीत सुवासिनींना भोजन घालावं भोजनाला बोलवायचं, त्यांचा सन्मान करायचा आणि त्यांचे आपण आशीर्वाद घ्यायचे, असं मला मनापासून वाटतं. कारण ही आता परंपरा थोडीशी लुप्तच होत चालली आहे सुवासिनी भोजनाची, कुठं आता दिसत नाही आहे. पहिले कसं सगळीकडे असं घटस्थापनेला बोलवणं किंवा नवमीला बोलवणं असं किंवा दररोज बोलवत होतं, पण आता ही सध्या Lupt होत चाललेली आहे. सुवासिनी भोजन म्हणजे स्त्रीशक्तीचा सन्मान आहे, देवीची उपासना आणि अखंड मंगलाचं प्रतीक आहे असंच मला वाटतं. या छोट्याशा विधीतून देवीचे अपार आशीर्वाद मिळतात, आपली संस्कृतीही जपली जाते. म्हणूनच आपण सगळे मिळून किंवा ही पवित्र अशी रीत Lupt होऊ द्यायची नाही. आपल्या ही परंपरा आपण जपायचं आणि भावी पिढ्यासाठी हे जिवंत ठेवायचं, म्हणजे जिवंत करायचं म्हणजे आपण सुवासिनी स्त्रीला बोलवायचं आणि त्यांचं मानपान करायचा आणि त्यांचं देवीसारखं देवी स्वरूप मानून त्यांना आपण भोजन अर्पण करायचं. ओटी, वेडा, दक्षिणा, हळदी कुंकू ओटी अर्पण करायचं. त्याच्यामुळे हे जे आहे भोजन, सुवासिनी भोजन विसरायचं नाही, कारण त्याच्यातून आपल्याला देवीचे आशीर्वाद आणि त्याचं सौभाग्यसुद्धा आपल्याला प्राप्त होतं. म्हणून मी दोनदा तीनदा सांगते की हे सुवासिनी स्त्रीचं जे भोजन आहे ते Lupt होत चाललेली आहे परंपरा, ते जिवंत करावी आणि आपल्या पुढच्या पिढीलासुद्धा आपण सांगावं की ही संस्कृती आपण जपावी. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपूर्ण पहा. संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. सर्वांना नमस्कार.